नमस्कार मित्रांनो, तर आज आपण इव्हेंट मॅनेजमेंट बिझनेस याबद्दल माहिती जाणून घेणार आहे. म्हणजे कार्यक्रम व्यवस्थापन व्यवसाय. इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे काय तुम्हाला तर माहितीच असेल. सण, कॉन्फरन्स, समारंभ, विवाह सोहळा सोहळे, औपचारिक पक्ष किंवा अधिवेशन यासारख्या छोटे किंवा मोठ्या प्रमाणात वैयक्तिक किंवा कॉर्पोरेट कार्यक्रमाची निर्मिती आणि विकासासाठी प्रकल्प व्यवस्थापनाचा वापर. यामध्ये ब्रँडचा अभ्यास करणे, त्यांचे प्रेक्षक ओळखणे, कस्टमर ओळखणे, इव्हेंटची संकल्पना तयार करणे आणि इव्हेंट प्रत्यक्षात लॉन्च करण्यापूर्वी तांत्रिक बाबीमध्ये साधणे याचा समावेश होतो. इव्हेंट इंडस्ट्रीमध्ये आता ऑलिम्पिक पासून ते बिझनेस ब्रेकफास्ट मीटिंग पर्यंत सर्व प्रकारच्या इव्हेंटचा समावेश आहे. अनेक उद्योग, सेलिब्रिटी, धर्मदाय संस्था आणि गट यांच्या लेबलचे मार्केटिंग करण्यासाठी, व्यावसायिक संबंध निर्माण करण्यासाठी, पैसे उभारण्यासाठी किंवा यश साजरे करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करतात. यामध्ये इव्हेंटचे प्रकारही आहेत. त्यापैकी कॉर्पोरेट इव्हेंट, जसे की उदाहरण त्याचं घ्यायचं म्हणलं की कॉन्फरन्स, सेमिनार, सोशल इव्हेंट, एखादा सामाजिक कार्यक्रम, मेळावा, इंटरनेट events, मनोरंजन कार्यक्रम आणि विशेष कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांना लक्ष्य करून व्यक्ती आणि लोकांच्या गटावर आयोजित असलेले कार्यक्रम असतात. उदाहरणार्थ थिएटर प्रदर्शन, चित्रपट महोत्सव, चॅरिटी events. उदाहरणार्थ निधी संकलन, जनजागृती मोहिमा, स्पोर्ट्स इव्हेंट जसे की ऑलिम्पिक. पहिल्यांदा जर त्याची मुख्य सेवा, त्याचं जर प्रक्रिया, त्याची प्रोसेस आपण जाणून घेतली तर पहिल्यांदा इव्हेंट प्लॅनिंग, त्यामध्ये प्लॅनिंगची प्रक्रिया कशी आहे, पहिल्यांदा योजना तयार करणे, त्यामध्ये उद्दिष्ट काय ठरवणे, बजेट तयार करणे, टाइमलाईन तयार करणे, नंतर रिसर्च, निवड, आयोजन आणि व्यवस्थापन, इव्हेंटची अंमलबजावणी, पोस्ट इव्हेंट फॉलोअप, आवश्यक कौशल्य यासारख्या बऱ्याच गोष्टीची तुम्हाला माहिती हवी असेल तर आमच्या Yuva Marathi Udyojak zero one dot com या वेबसाईटवर तुम्हाला नक्की भेटेल. त्याचबरोबर भारतातील काही टॉप इव्हेंट मॅनेजमेंटचे स्टार्टअप यांचीही माहिती तुम्हाला आमच्या या वेबसाईटवर अवश्य भेटेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Yuva Marathi Udyojak या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.